28 जुलै 2024 रोजी जेसीआय खेडचा 42वा चार्टर्ड डे साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्ताने जेसीआय खेड आणि शिवाजीयन्स फुटबॉल्स क्लब खेड यांच्या वतीने भव्य आंतरशालेय तालुका जेसी फुटबॉल लीग 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. तरी 28 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता ST depot मैदान, म्हणजेच सध्याचं ओळखलं जाणारं गोळीबार मैदान, खेड या ठिकाणी या स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या आणि यावेळी दीपवाहिनीजवळ बोलताना अमर दळवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज 28 जुलै 2024 खेड जेसीआयचा 42वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय आणि या वर्धापन दिनाचं आम्ही औचित्य साधून शिवाजीयन्स फुटबॉल क्लब खेड आणि खेड जेसीआय यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण या ठिकाणी आंतरशालेय फुटबॉल स्पर्धा आयोजित केली होती. या फुटबॉल स्पर्धेसाठी ज्ञानदीप स्कूल भडगाव, त्याचबरोबर ज्ञानदीप school Boraj, rotary school, MI Hajwani school, त्याबरोबर फुरुस आयडियल स्कूल, LTD medium school अशा सहा शाळा या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या. आणि या स्पर्धेमध्ये रनरअप म्हणून रोटरी स्कूल ही रनरअप म्हणून आलेली आहे, तर विजयी संघ म्हणून ज्ञानदीप स्कूल भडगाव हे विजयी झालेले आहेत. मी सर्व विजेत्या संघाचे खेड जेसीआयच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.